हो हो, जसं आपण सकाळी केलं का सर, तुम्हाला जे सकाळी सांगितले नाही त्या पद्धतीतच करायचं. त्यांना आता टोटल दाखवलं बाबा. 5 मिनिट 2 तास अहो हे असंच सांगणार तुझं आहे की.
नमस्कार, माझं नाव आकाश राजेंद्र यमलवार. मी मतदान करण्यासाठी कोल्हापूरवरून आलेलो आहे. 12:30 वाजल्यापासून मी रांगेत आहे. जवळपास 2 वाजून आता झालेले आहेत, 2:15च्या दरम्यान झालेले आहेत. मशीन अजूनही बंद आहे. लोकांनी तात्काळ किती वेळ थांबावं? 50 ते 60 जण अजूनसुद्धा रांगेत आहेत आणि तेवढेच निघूनही गेलेले आहेत. इथं बायका आहेत, पुरुष मंडळी आहेत, परत वयस्कर लोक आहेत, त्यांनी किती वेळ थांबावं? प्रशासनाला या गोष्टीची काळजी पहिल्यांदाच घ्यायला पाहिजे आहे. किंवा मशीन बंद पडत असेल तर त्याचं नियोजन व्यवस्थित कसं लावता येईल ह्याचं प्रशासनानं नियोजन लावायला हवं होतं. बरं, बायका इथं बसलेल्या आहेत, त्यांनी फक्त वोटिंग करून घरी जाऊन जेवणा खाण्याचं तर बघायला पाहिजे. अजून ते तसेच बसलेले आहेत, अजून जेवणा खाणं घरी जाऊन करणार आहेत. मग करणार तर कधी करणार? आणि आम्ही आमचे व्यवसाय धंदे बंद करून आज सांगलीमध्ये आलेलो आहे फक्त वोटिंगसाठी. मग जर असंच असेल तर मग न आलेलं चांगलं होतं आम्ही वोटिंगसाठी इथं. नाही, आता बघायला गेलं तर बघा, प्रशासनाने या गोष्टींकडे लक्ष पहिलाच द्यायला पाहिजे होतं. अजून सुद्धा मशीन चालू झालंय चालू झालंय म्हणत म्हणत 1 तास झालेला आहे, 2 तास झाले. आता किती वेळ थांबावं का जावं? लोकांनी कशासाठी म्हणून इथं आलेले आहेत? वोटिंगसाठी, आपला अधिकार गाजवण्यासाठी म्हणून इथं आलेले आहेत. मग अधिकार गाजवण्यासाठी आम्हाला जर 2-2 पेक्षा नोटाच दाबतो ना, आम्हाला नकोच, कुणालाच मतदान नाही करायचं. मग आम्हाला जर व्यवस्था करताच येत नसेल तर कशाला करायचं आपण? इथं बंद पाडलंय का पडलंय हे आतले बघून घेतील, पण आमच्या नागरिकांचे हाल व्हायला लागलेत त्याच्याबद्दलच आम्ही बोलणार आहे. बघणार आम्ही सुद्धा सगळेजण अर्धा अजून तास बघणार, नसेल तर सरळ निघून गेलेलं बरं जाईल.
तुमचं नाव वगैरे सगळं सांगा.
सौ संगीता प्रकाश पाटील, मी जयसिंगपूरहून आली आहे.
हां.
आल्याबरोबर मशीन बंद पडलेलं आहे.
किती वाजता पडलं ते टायमिंग सांगा.
टायमिंग 11:45ला, 11:45 ते अजूनपर्यंत आम्ही थांबलेलो आहे इथं.
हं. हं.
काही आता 1:45, 2 वाजले असतील.
आता किती वाजले? हं.
एवढा उशीर झाला आम्ही थांबलोय. आम्ही मत न देता जाऊ काय हे आम्हाला विचारायचं आहे.
बोला, बोला. आणि काय बोला.
काय बोलायचं आम्हाला काय समजेना. न जेवता खाता पिता आलोय. आम्हाला काय इथं आहे काय इथं मग द्यायला देतात ह्यांनी?
बोला की मावशी.
आपलं नाही, बस झालं मला.
हं,
तुम्हाला आम्ही दान करायचं करायचं आणि उभं राहायचं आम्हाला इथं किती उशीर ताटकळत उभं राहायचं?
सगळेच उभा राहिलो, त्याला पर्याय नाही आता काय करणार.
हा, सगळे शांत बसतायत ना, म्हणून त्याचा फायदा घेतात.
आता 12:30 पासून मशीन बंद आहे.
हं,
बंद पडले आहे. लोक रांगेत, ज्येष्ठ नागरिक, वयस्कर महिला, काय महिला जेवण न करता आलेले आहेत, चहा घेऊन आले, थांबलेले आहेत रांगेत.
हं.
आता नवीन मशीन आले, जोडायचं काम चालू आहे.
2 वाजेपर्यंत.
2 वाजले आता. आता आणि 5-10 मिनिटात चालू होण्याची शक्यता आहे.
एकूण किती महिला रांगेत आहेत?
महिला बरं इकडं आहे, तिकडे सगळे थांब बसलेले आहेत.
म्हणजे सगळे मिळून 50-60 महिला.
50-60 आहे जास्त, तिथं पण लाईन आहे, लाईन मागे आहे मॅडम.
मशीन, एखादं मशीन बंद पडल्यावर एखादं तुम्ही ठेवू शकता ना, त्याची पण त्यांनी सोय केलेली नाही आहे ना. त्यामुळे ताटकळून ताटकळून आम्ही घरी जाऊन परत आलोय, परत परत तीच प्रॉब्लेम आहे. जवळजवळ 1.5-2 तास झाले आता. मी बाकड्यावर बसून बसून परत आले, परत आणि तोच प्रॉब्लेम आहे.
काय काय लोकांना हां,
जगदाळे, बूथ नंबर 161 मध्ये गेले 11:45 वाजता बूथवरचे जे मशीन बंद झालेले आहे, आता 2 वाजत आले तरी मशीन चालू नाही.
हां. हं, हं.
मग इथे नागरिक जवळजवळ किती, जवळजवळ 50 एक नागरिक थांबलेले आहेत. प्रत्येकजण आपले महिला पण आहेत यात, बरेच जण आपले कामधंदा सोडून, बरेच जण आपल्या घरचं वगैरे बाकीचे ऑफिसचे काम सोडून आलेले आहेत.
महिलांची गर्दी असते. हं, हं,
आणि यांना परत अजून एक 2 तासभर लागेल हे सगळं चालू व्हायला.
हं.
मग यांचं पण प्रॉब्लेम येणार आणि पुढं मतदानाला आम्हाला टाईम वाढवून देणार आहेत का ते? हे सगळे प्रशासनाने याच्यात दखल म्हणजे लक्ष देऊन याच्यावर लक्ष हे केलं पाहिजे. इथंच हे एकदम आरडाओरड करायला लागले की बाबा आम्ही जेवलो नाही, काही महिलांचं जेवणाचं तर त्यांचं नियोजन करा, चहा पाण्याचं नियोजन करा.
आता किती?
मग असे जर लोक थांबले तर त्यांचं काय कसं व्हायचं?
आता 2 वाजाय आले.
आता 2 वाजून गेलेले आहेत तरी अजून यांच्याकडून कुठलीही प्रकारची हे नाही. आणि 6 वाजता यांनी बंद करणार म्हणतात, पण बाकीचे येणाऱ्यांनी मतदान करायचं का नाही? आता झालेले 410 मतदान झाले, टोटल 931 काहीतरी मतदान आहे या बूथ क्रमांक 161 मध्ये, तर त्या बाकीचे मतदान कसं करायला? धन्यवाद.
झालो सुब्बाराव.
नाव सांगा तुमचं. हां, किती वेळ बसलाय तुम्ही इथं?
एक पावणे अर्धा तास झाला, अर्धा पावणे तास झाला.
का का बसलाय?
40 मिनिट्स.
का बसलाय?
काय बसेल म्हणजे त्याची मशीनमध्ये प्रॉब्लेम आहे काहीतरी.
हं. म्हणून थांबलाय.